नमस्कार मित्रांनो, marathi manoranjan विश्वातील दिग्गज अभिनेत्रीचे कर्करोगासारख्या गंभीर आजाराने निधन झालं. चला पाहूयात त्या अभिनेत्रीबद्दल काही खास गोष्टी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी व हिंदी कलाविश्वातील ज्येष्ठ अभिनेत्री priya tendulkar या marathi manoranjan विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ओळखल्या जात होत्या. सुप्रसिद्ध लेखक विजय तेंडुलकर यांच्या त्या कन्या होत्या. प्रिया यांनी त्यांच्या अभिनयाने एक काळ गाजवला. अभिनेत्री priya tendulkar यांनी माहेरची माणसं, देवता, मुंबईचा फौजदार, माळावरचं कुंकू, गोंधळात गोंधळ, थोरली जाऊ अशा मराठी सिनेमामध्ये काम केलं. पण केवळ मराठीतच नव्हे तर हिंदी सिनेमामध्येही त्या झळकल्या. मोहरा, बेसहारा, मजाल, इन्साफ की जंग, प्रेमशास्त्र, कालचक्र अशा कितीतरी हिंदी चित्रपटात त्यांनी काम केलं. कित्येकांच्या काळजाचा ठोका असणाऱ्या प्रिया यांना मात्र आयुष्यात खऱ्या प्रेमासाठी शेवटपर्यंत झुरावं लागलं होतं. प्रिया यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली अभिनेता दिग्दर्शक असलेल्या करण राजदान यांच्याशी लग्न केलं. प्रिया यांना घटस्फोट कधीच घ्यायचा नव्हता, पण त्यांच्या संशयी स्वभावामुळे करण राजदान यांनी घटस्फोट होत वेगळं व्हायचा निर्णय ठरवला. घटस्फोटानंतर अभिनेत्री प्रिया यांना ब्रेस्ट कॅन्सरचं निदान झालं होतं. आधीच घटस्फोटामुळे खचलेल्या प्रिया कॅन्सरशी झुंज देत होत्या. शेवटपर्यंत त्या प्रेमाची वाट पाहत राहिल्या, पण त्यांना ते मिळालंच नाही. शेवटी दोन हजार दोन साली हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने प्रिया यांचा मृत्यू झाला. तेव्हा त्या केवळ सत्तेचाळीस वर्षाच्या होत्या. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री priya tendulkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.